हाय मित्रांनो, माझे जे काही इन्स्टा फॅमिलीतले फॉलोअर्स आहेत त्यांना माहीत असेल तर मी काल परवा एक रील टाकली होती स्टोरीमध्ये <laughs> आणि त्याच्या खाली ना मी लिहिलं होतं, त्या एका बाईची रील टाकली होती, खूप इरिटेटिंग बाई आहे ती, आणि खाली शिवी घातली होती तिच्या आईची गाण. तुमच्यापैकी भरपूर जणांना ते पटलं, तुम्ही हसलात, लाईक केलं. <laughs> त्या बाईच्या ना प्लीज रिक्वेस्ट करते मी, <laughs> सगळे एकदा अकाउंटवर जा आणि तिच्या सगळ्या रील्सचा आनंद घ्या. आणि मी तिला शिवी घातली ही तिने स्टोरीवर पाहिली आणि तिने माझा म्हणजे तिने माझी एक रील टाकली लोकांना हे दाखवायला का <laughs> ही बघा किती बाराची आहे ती. आणि सगळ्यात जास्त ती माझी रील लोकांना आवडते, मलाही खूप आवडते ती. सो आधी तो व्हिडिओ बघा ज्याच्यात तिने मला मस्त मस्त शिव्या घातल्यात.
तर काही संबंधच नाही ना. तिने ठेटसला लावायला आणि शिव्या द्यायची, माझ्या आईला शिव्या द्यायची. अगं चार दिवस झालं नाही माझ्या आई वारून अजून, आणि तू म्हणते तुझ्या आईची गाण तुझ्या तुझ्या आयडीला लावून तुला लाज वाटते का रंडे साले? तुझ्या आईला गाण नव्हती का? हा, माझ्या आईला होती, तुझ्या आईला नव्हती का? कोण आहे का माझ्या? तू काय माझे रिश्तेदार आहे का कोण पाहुणी आहे कोण आहे? तुला काय एवढं वाईट वाटलं माझ्या व्हिडिओचं म्हणून तू व्हिडिओ लावून मला शिव्या देती? हा, तुला लाज वाटते का? लाज तुझीच आई मिली असती तुला काय वाटलं असतं? हा, तू माझा व्हिडिओ लावून तुला लाज वाटली का शिव्या द्यायला? झवाडे, हा तू कोण होतीस कोण रंडे? हा बांबल दचके झवाडे कुत्री माझ्या आईला शिव्या देते, तुझ्या आईची गाण म्हणती व्हिडिओ लावून ना तुझ्या आयडीला छिन्ना रंडे, तुला लाज नाही वाटली? छिन्नालं बारा बोड्याचे तुला बारा निकालले असेल रंडे, माझा व्हिडिओ लावून मला शिव्या देते झवाडे गांडे छिन्नाल रंडे कुठली.
पाहिलात? आता त्या बाईला मला एवढं सांगायचं आहे की तुला एवढ्या शिव्या वगैरे येतात, हा एवढा टॅलेंट तुझ्यामध्ये असताना तू हे का करतेस, कशासाठी? किती छान घालत होतीस शिव्या. एवढा सगळा भंडारा तुझ्याकडे भरलेला असताना त्याचा काहीतरी कॉन्टेंट तयार कर आणि वापर ना, लोकं चांगलं लाईक करतील. आता बघ मी पाठवते हे सगळे माझे फॉलोअर्स तुझ्याकडे तुझी रील लाईक करायला. काय तमाशा लावतेस ग तू, काय म्हणजे काहीतरी त्याला पाहिजे ना. बरं, दुसरं ही बाई म्हणते का हिला कोणी हक्क दिला मला हिच्या आईची गांड बोलायला? आईची गांड ही नॉर्मल शिवी आहे, शिवी. मी तुझ्या आईला बोलवून बोलली नाही आहे तुझी गांड. तू माझ्या डोक्यात गेलीस, मी ती शिवी घातली. जसं तू आता मला बोललीस ना, तू कोण आहेस ग बारांनी काढलेली, तू पाहिलंस माझ्या आईने मला काढली, बारांनी काढली का चौदांनी काढली ती. बरं मी बाराची आहे, मी छिन्नाला आहे, मी मी हो मी आहे, मी बाराची आहे, मला बारांनी काढली आहे, मी आहे राणी छिन्नालं बिनालं हे काय आहे काय. पण तू लक्षात ठेव, हा जो टॅलेंट आहे ना तो खूप मोठा टॅलेंट आहे, हा तू जागा ठेव ते हिजड तमाशे घालण्यापेक्षा, लोकांच्या डोक्यात जाण्यापेक्षा. आणि दुसरी गोष्ट, ही बाई जिची आई दोन चार वर्ष दोन चार दिवस पण जाऊन झालेले नाही आहेत म्हणते, ही बाया आता चेहरा दाखवत नाही आहे पण बांगड्या बिंगड्या घालून अगदी मस्तपैकी गाणी तिने टाकलेली आहेत. हिची आई जाऊन चार दिवसही झालेले नाही आहेत. हां, आणि यांचे आणि एक व्हिडिओ टाकलाय का जोरजोरात आईच्या नावाने <laughs> कॅमेरावरून रडते, हे हिजड तमाशे आईच्या नावावर. ती मेली आहे ना, मग शांत बस थोडे दिवस.
हा आम्हाला शिकवतेस तू? आई मेली नाही, आई गेली नाही, लवडा लसूण भेंचत. आई मेल्यावर कसं राहायचं असतं? तुझ्या आतमधली ती मरतच नाही. त्या रील बरोबर बनवलंस ना. ऐक, तुझ्या अकाउंटवरून मला ब्लॉक करायचं म्हणजे तू मला पूर्ण इंस्टाग्रामवर कुठेच दिसली नाही पाहिजेस. नाही तर तुम्हाला जेव्हा जेव्हा दिसशील मी स्टोरीवर तुझी रील टाकणार आणि लिहिणार तुझ्या आईची गांड. लक्षात आलं? याच्या पुढे तू माझ्यासाठी एवढी महत्त्वाची नाही आहेस की मी तुझ्याबद्दल बोलू. चल निघ निघ. ठीक आहे मित्रांनो, सो माझी रिक्वेस्ट आहे, बिचारीच्या अकाउंटवर जरा जा आणि तिचे ते सगळे हेवी बघा आणि जरा तिला लाईक बिक करा, जरा द्या तिला फेमस. ते फेमस तर आपण तिच्यामुळे होणार आहोत, असे तर तिचे माशाला व्हिडिओज आहेत. सो जा, लाईक करा, <laughs> फॉलो करा तिला आणि तिच्या आईची काय. ओ गॉड, कसे कसे लोक असतात. चला. हां.
मिलॉर्ड, मुझे एक दिन का वक्त चाहिए कुछ पेश करने के लिए।
मेरे तो सारे दिन आपके हैं चंदा रानी जी।
मिलॉर्ड, मैं तो बस केस के सिलसिले में पेश करने की बात कर रही हूँ।
हाँ तो मैं भी तो केस की ही बात कर रहा हूँ भाई। ये अदालत एक दिन के लिए म, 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 चुप रहे चुप रहे मुलतवी की जाती है। Yes, I got it, yes.
Milord, मुझे एक दिन का वक्त चाहिए कुछ पेश करने के लिए।
मेरे तो सारे दिन आपके हैं चंदा रानी जी।
मिलॉर्ड, मैं तो बस केस के सिलसिले में पेश करने की बात कर रही हूँ।
हाँ तो मैं भी तो केस की ही बात कर रहा हूँ भाई। ये अदालत एक दिन के लिए म, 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 चुप रहे चुप रहे मुलतवी की जाती है। Yes, I got it, yes.
Milord, मुझे एक दिन का वक्त चाहिए कुछ पेश करने के लिए।
मेरे तो सारे दिन आपके हैं चंदा रानी जी।
मिलॉर्ड, मैं तो बस केस के सिलसिले में पेश कर।